Welcome to my channel. कशा आहेत? I hope तुम्ही बरे असतील, मी पण बरे. आज बनवणार आहे दोडकेची भाजी. त्यासाठी दोडके बारीक कापून घेतले, बटाट्याचे साईजचे जे कापतो आपण ते, आणि धु स्वच्छ धुवून याला पाण्यात ठेवलं आहे. त्यासाठी घेतला दोन कांदा, पाच सहा मिरच्या, एक टमॅटो आणि कढीपत्ता आणि कोथिंबीर आणि राई, जिरा, अद्रक लसूणची पेस्ट आणि हळदी आणि ही मुगाची डाळ स्वच्छ धुवून भिजत ठेवली आहे. आता यासाठी पहिला काय करणार आहे मला दाखवते. याच्यात टाकून मीठ थोडंसं टाकून थोडं जाडसर कुटून घेणार आहे. थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आणि ह्याला बारीक जरा जाडसर कुटून घेणार आहे. हे बघा, असं जाडसर कुटून घ्यायचं याला. आता चला फोडणी देऊया. गरम झाली, याच्यात तेल टाकून घ्यायचं. दोन चमचे तेल टाकून घ्यायचं. तेल गरम होऊ द्यायचं.
हा कुठे बोललो त्यांनी?
तर राई टाकून घ्यायचं, जिरं टाकून घ्यायचं याच्यात.
हा हा हा.
आता अद्रक लसूणची पेस्ट टाकून घ्यायची.
पैसे घ्यायला
आता कढीपत्ता टाकून घ्यायचा आणि कांदा टाकून घ्यायचा.
हा
आता हे मिरचीचं टाकून घ्यायचं वाटलेलं
बरं झालं हे कसं बरं ते पैसे पैसे टाकणार आहेत तुझे बँक.
आणि याच्यावर थोडंसं तेल टाकायचं. याच्यावर थोडंसं तेल टाकून घेतलं म्हणजे कच्चापणा याचा दूर व्हायला थोडं याला भाजून घ्यायचं तेलात.
ते पण आता थोडं आता काय.
आता याच्यात टमाटे टाकून घ्यायचे.
हम्म.
आता याच्यात मुंगाची डाळ टाकून घ्यायची,
सगळं
मिक्स करून घ्यायचं याला.
हा ते चालूच आहे. मी मला मला पण नको पावसामुळे कोण
याला जरा झाकून ठेवायचं पाच मिनिटासाठी.
तांदूळ दोन किलो धुवून आणते, उरलेला पाऊस जरा कमी होतो म्हणून गेले.
थोडीशी हळदी आहे ना ती टाकून घ्यायची. आता मिक्स करायचं, थोडंसं मिक्स करून घ्यायचं याला. थोडं पाणी टाकून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. आता याला झाकून ठेवून टाकायचं. याला झाकून ठेवून टाकायचं याला पाच दहा मिनटं. आता बघायचं काढून, थोडंसं मीठ टाकून घ्यायचं चवीपुरतं. आणि तिखट बघा तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला केवढं लागतंय तुम्ही बघू शकता. हे बघा, हे पाणी ओढून घेतलं सर्व. आता आता आपण याच्यात भाजी टाकून घेऊया. आता ही आपली भाजी टाकून घ्यायची दोडक्याची.
मिक्स करून घ्यायचं याला. आणि याच्यात पाणी नाही टाकायचं, या भाजीचंच पाणी ऑलरेडी सोडते हे पाणी, ह्याच्यातच होऊन जाईल. पाणी बिलकुल टाकू नका याच्यात. आणि ह्याला आता झाकून ठेवायचं. आता कोथिंबीर टाकून घ्यायची याच्यात आणि एकत्र करून घ्यायचं. बघा झाली आपली भाजी आता. तुम्ही पण करून पहा आणि मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली ही भाजी. आणि माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करा, शेअर करा, करून पहा, नक्की करून पहा तुम्ही. ठीक आहे, बाय.